मराठा समाज तसंच आमच्या इथं मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी आलेला मुस्लिम, OBC सर्व समाजाकडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत मराठा आरक्षणाचं अधिवेशन घेऊन तुम्ही निकाल लावत नाहीत, कृपा करून राजकीय कुठल्याही पुढाऱ्यांनी इथं हार घालायला येऊ नये.
म्हणजे काय आम्ही निवळाचा आडमुठण येडा आहोत इथं येऊन बसलाव असं बी नाही. ह्याची दखल घ्या. पहिल्या दिवशी तर उन्हात बसलाव, 6 तासानं तहसीलदार आलं, 9 तासानं SP साहेब आलं. का हो तुमच्या एखाद्या मंत्र्याचा दौरा असला तर 2-2 दिवस तुम्हाला बायका लेकरा जायला येत नाही, 24-24 तास इथं बंदोबस्ताला येत आहो. हा ह्याच्या माझ्या भावानं पोटतिडकीनं भाषणात सांगितल्यावर तुम्ही दुसऱ्या दिवशी इथं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. मग एवढं दुर्लक्षित तुम्ही आम्हाला करायला आहो म्हणल्यावर तुमचं दुर्लक्ष आहे तर दुर्लक्षित राहू द्या ना. आता तर कशा लक्ष घालायला आहो तुम्ही? एक दिवसासाठी 2 दिवसासाठी आंदोलक हलणार आहेत म्हणजे आम्ही कुठं सुद्धा हलणार नाही, कुठं सुद्धा जाणार नाही. आणि तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैल बारदाण्यासहित हलवा, आमची कुठं यायची तयारी आहे. पण आम्ही शांततेत आहोत, शांततेत राहू द्या आणि उत्साहात जयंती साजरी करा. आणि नाहीतरी मनोजदादांनी सांगितले आमच्या कुठंही रस्त्याची अडवणूक होणार नाही तुम्हाला, आम्ही फक्त ही चौक धरला, ही चौक सोडणार नाही, ही भूमिका ठाम आहे.
मनोज jarange patil यांनी शिवजयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करा आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचण होऊ नये यासाठी रस्ते मोकळे करून द्या म्हणून त्यांनी सांगितलं पत्रकार परिषदेत.
आमचे मनोजदादाचा आमचा एकच नेता आहे मनोजदादा. मनोजदादांनी जे आम्हाला सांगितलंय ते आम्ही इथं लाईव्ह पत्रकार परिषद इथं भोंग्यावर सगळ्याला ऐकवली आहे. आमचा कुठलाही रस्त्याची आम्ही अडवणूक करणार नाही. गरज पडली तर इथं 100 स्वयंसेवक पोर आहे, ती कुण्या बी विद्यार्थ्याला इथं या, तुम्हाला तिथं पोच केलं जाईल तुमच्या शाळेवर परीक्षेसाठी. आणि दुसरी गोष्ट, अगदी उत्साहात शिवजयंती ही छत्रपती शिवाजी महाराजाची अगदी उत्साहात साजरी झाली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही ही पर्यायी रस्ता तुम्हाला दिलाय. मध्यवर्ती शिवजयंतीवाले, शिवराज्याभिषेक शिवजयंतीवाले, तुम्हाला एवढं सगळं पटांगण आहे. तुम्ही बी या, तुम्ही बी कार्यक्रम करा, तुमचे कार्यक्रम आम्ही बी बघू. का आम्हाला बघू वाटणार आहेत का? आम्ही काय एकच कोपरा धरला ना, मग आम्हाला इथं शांततेत बसू द्या. आम्ही तुम्हाला, तुम्ही आमच्यापाशी या विनंती करा, नाहीतर नका करू. तुम्ही आल्यावर बी आम्ही तुम्हाला सहकार्यच करणार, तुम्ही बी मराठ्याचं जाऊ की. आणि नसलं तरी सर्व जातीय धर्मियांनी बी करायला आम्ही त्यांना सहकार्यच केलेलं आहे की आजपर्यंत. जयंतीला कोण अडवणार आहे? सांस्कृतिक कार्यक्रम करा, जयंती करा, पण आम्ही इथून हलणार नाही, निर्णय ठाम आहे.
उद्या या ठिकाणी मध्यवर्ती शिवजयंतीचा कार्यक्रम आहे.
जेवढे आमच्याच्याने शक्य होईल आमच्या बैलांना बैलगाड्याला न त्रास होऊ द्या, आम्ही तुम्हाला त्रास होऊ द्यायला का नाही. मग तुम्ही बी तुमच्या जाचकाठी आमच्यावर कुठले बी लादू नका. आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहोत का नाही? तुम्ही बी आमच्यासोबत सहकार्याची भावना मनात ठेवून इथे या.
नाहीतर उगाच यायचं तुम्ही इकडं हटवा आणि तुमचे बैलच तिकडे घ्या, तसलं जमणार नाही अजिबात. आम्ही तुमच्या आधी इथून बसलाव, तुम्हाला 15 तारखेपासून कळत नव्हतं का? बैल इथं येऊन बसले ती येऊन बोलावं, आमचं कार्यक्रम आहे. तर आता 2 दिवसात तुम्ही आम्हाला इथून म्हणजे तुम्ही इथं काय करायला माहिती आहे का, तुम्ही इथं येऊन आमचं आंदोलन मोडीत काढायला हवं. तरी बी आम्ही शांततेत सांगालो तुम्हाला, शांततेतच सांगणार आहोत की तुम्हाला सहकार्य करायला आम्ही तयार आहोत. फक्त तुम्ही सहकार्याच्या भावनेने इथे या, दंडमशाहीच्या भावनेने इथं आलाव की मग त्याचा उद्रेक होईल.
साधं रोडची एक साईड मिळेल त्याच्या एक तर तुम्ही आम्ही इथं एक सुद्धा कुठलं हलणार नाहू आणि इकडं जा तिकडं जा कुणाचा आम्ही काय बांधील नाहू, कुठला कुणाचा रुपया घेतलेला नाही, आम्ही इथून जाणारच नाहू.
मामा, आपण शेतकरी आहात, आपण शेतातले कामं सोडून बैलगाडी घेऊन इथं आलात, काय भावना आहेत तुमच्या नेमक्या?
हा, आम्हाला इथून आरक्षण घेऊनच जायचंय, आम्ही इथून हलणारच नाहू. इथं कुठं सुद्धा आम्ही बैल सोडणार नाहू. आमच्या बैलाचा काय हाल आहे ते बघा, प्रत्येक गाडीवाला जरा 2-2 दिवस 3-3 दिवस आमची बैल पाणी भेटतात. तुम्ही इकडं बैल बांधा तिकडं बांधा, आम्ही बांधायला लागा कोणाचं? आम्ही एक साईड तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही एक साईडनी जावा, तुमची मिरवणूक काढा, आम्ही त्याच्यामध्ये आमचं काय सुद्धा म्हणणं नाही. पण इकडं बांधा आणि तिकडं बांधा म्हणत आम्ही इथून हलणार नाहू. आमचं ठमत आहे इथं.
कारण आमच्या बैलगाडीपासून कुणाला त्रासच नाही ना.
तुम्ही आमच्या बैलाची चौकशी करा, जेवढ्या गाडीवाला तेवढ्या 1-2-2 दिवस 3-3 दिवस आमची बैल पाणी पिणार ती, तरी सुद्धा आमची कोणता करी नाही करे इथं. आणि पुन्हा इकडं बांधा आणि तिकडं बांधा, का कोणाचं बांधे लावू का आम्ही? कसपाई आम्हाला त्रास आहे तुमचा. वैतागून इथं आला होता आला, पुन्हा तुमची नाटक आहे ती का पुन्हा चालू इथं. एक साईड तुम्हाला दिली आहे, एक साईडने तुम्ही जायचं, तुमची काय तुमची मिरवणूक, आमची मिरवणूक आहे, तुमची मिरवणूक आहे, इथं आम्ही त्याला आम्ही काय बंधन नाही. पण इकडं जा तिकडं तुम्हाला मंडप टाकून देऊन तिकडं बांधा असं दिवस ह्या बात आम्ही इथून एक पाऊल सुद्धा हलणार नाही कुंकड.
मला सांगू इच्छितो की या ठिकाणी फक्त मराठा आरक्षणासाठी फक्त मराठा समाजच नाही आहे, तर या ठिकाणी तुम्हाला मी अभिमानानं सांगतो की सर्व मुस्लिम समाज, OBC समाज हा आम्हाला मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देण्यासाठी इथं आमच्यासोबत 3 दिवस खांद्याला खांदून लावून उभा आहे. जर आम्ही इथं काही विद्रोही करायला आलो असतो तर इतर समाजाचा आमच्यावर आरोप झाला असता किंवा त्यांना आमच्याबद्दल वाईट वाटलं असतं, परंतु सर्व समाज इथं आमच्यासोबत त्यांच्या ताकदीनं उभा आहे आणि जेवढं काही इथं आम्हाला अन्नदान होत आहे ते इतर समाजांनी सर्वांनी मिळून आम्हाला इथं केलेलं आहे. तरी आज आमची जी बैठक झाली की त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगतो, जी SP ऑफिसला शांतता बैठक झाली त्याच्याबद्दल इथल्या एकाही आंदोलनकर्त्याला कसल्याही बाबतीत एकही खबर नव्हती किंवा आम्हाला कुणी येऊन सुचवलेलं नव्हतं की शांतता बैठक आहे SP ऑफिसला, तुमच्यापैकी कोणी या. तरी ती बैठक मी असं म्हणतो की बंद दरवाजामागे पडद्याआडची ती बैठक आहे.
त्यामुळे सर्व मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत त्या इथं अशा आहेत की आम्ही शांततेच्या मार्गाने इथंच आंदोलन करणार. जोपर्यंत मनोजदादांचं उपोषण सुटत नाही आणि मराठा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच अशाच पद्धतीनं उपोषण चालू ठेवणार. आणि राहिली गोष्ट, आज मनोजदादांनी दुपारी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की विद्यार्थ्यांच्या परीक्षा चालू आहेत, विद्यार्थ्यांना सहकार्य करा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होऊ द्या. तर त्या दोन्ही गोष्टीला इथं आमच्याकडून कसल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही, त्याची जबाबदारी समस्त आंदोलनकर्त्याची राहील. त्यामध्ये फक्त एवढंच तुम्हाला सांगतो की आजपर्यंत आमच्या एकच मागणी आम्ही हजार वेळेस केलेली असताना सुद्धा तुम्ही त्याचं आणखी कुठल्याही प्रकारचा निर्णय लावला नाही प्रशासनानं. आता तुमची एकच मागणी आहे आम्हाला आंदोलन मागे घ्यायची, तर ती तुमची एकाच ह्याच्यामध्ये आम्ही काय ऐकावी? तुम्ही हजार वेळा आमच्याकडे या, त्याच्यावर आम्ही तुमच्यासारखाच पुन्हा विचार करू. आम्ही जसं तुम्ही अधिवेशन लांबवताय तसंच आम्ही पण तुम्हाला तारखा लांबवू. बघा त्याचं पण तुम्हाला दुःख काय असते. फक्त आमचा शांततेच्या मार्गाने चाललेला लढा हा तुम्ही विद्रोही मार्गानं किंवा कुठून तर मिनिस्टरचा फोन आला किंवा कुठल्या तर राजकीय पुढाऱ्याचा फोन आला म्हणून त्याच्या प्रेशरमध्ये जर न जाता प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी आतापर्यंत एकही अनुचित प्रकार न झालेला असताना सुद्धा तुम्ही आम्हाला इथून उठवण्याचा का प्रयत्न करत आहेत? जर आमच्याकडून काही अनुचित प्रकार झाला असता तर ती गोष्ट मान्य आहे, परंतु मनोजदादा जोपर्यंत उपोषण सोडत नाहीत तोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून कसल्याही प्रकारे हलणार नाहीत. आणि शिवजयंती कुणीही यावी, छत्रपती शिवाजी महाराज काय फक्त मराठ्यांचे किंवा जाती धर्माचे नसून ते समस्त हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे. प्रत्येक जाती धर्माने इथं येऊन छत्रपतींची जयंती अतिशय उत्साहात साजरी करावी, याला आमचा कसलाही विरोध नाही.
सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा यांच्या वतीने 19 फेब्रुवारीला आंदोलकातर्फे, इतर कुणाही तर्फे नाही, फक्त आंदोलकातर्फे महाभोजनाचा कार्यक्रम आहे. जेवढे इथं बांधव शिवजयंती साजरा करायला येतील त्याला सर्वांना भरपूर जेवण आणि पाण्याची व्यवस्था आंदोलकातर्फे केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 21 तारखेला आपण आंदोलकांनी सकल मराठा समाज 20 तारखेला आपण सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याला आव्हान केलेलं आहे की लाखोच्या संख्येत इथं येऊन आपली ताकद दाखवून द्यायची आहे, आपली चळवळ आणि हा जो गरजवंत मराठ्याचा लढा आहे ते दाखवून द्यायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही 20 तारखेला इथं लाखोच्या संख्येने मराठा समाजाला म्हणजे बोलावलेलं आहे, त्यांना आव्हान केलेलं आहे इथं या म्हणून.